ती घातली ना एवढे मस्त झाडं येतात. ते टोमॅटोच्या झाडाला असं जीव पण नव्हतं, एवढे छोटं छोटं होतं. हे बघा, हे पण घालून आले तर ते एवढं मस्त आलं फुलून असं वरती माती घातल्यानंतर. आणि हे आत्ता मी घातलेले, कारण जेवढी माती घालेल ना तेवढं ते झाड मस्त येतं. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळे कसे आहेत? मजेत आहात ना? मजेतच राहावा आणि स्वामींच्या कृपेने सगळे आनंद असतील, सुखी असतील याची मी आशा करते. आणि संध्याकाळचा वेळ आहे तर मी थोडंसं व्हिडिओ काढते, कारण आज होती स्वराच्या शाळेत पालखी. तर ह्या 2 दिवस बरं नव्हतं, स्वराच्या वाढदिवसाच्या आधीपासून तब्येत बरोबर नव्हती आणि त्या दिवशी खूप सारं स्वयंपाक वगैरे करायचं, त्याच्यापेक्षा जास्त झालं. सर्दी आहे, डोकं जाम आहे, तर हे ना स्वरा. तर आज होती पालखी आणि माझ्या मुलं स्वरा पण आजारी झाली. काल व्यवस्थित होती आणि काल टीचरांना म्हटले मी रुक्मिणी बनवून येईल आणि आजला झालं ती जाम झाली. तर आता सगळ्यांचे त्यांचे पण हातपाय झाले धुवून. हे की नाही स्वरा? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आहे ना शिव? कसं बोल तो. श्री समर्थ. श्री समर्थ, सगळे ऐकून घे, श्री समर्थ. आणि व्हिडिओ पाहत जा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं आहे संध्याकाळचं बाहेरचं वातावरण. पाऊस नाही आहे आज आमच्याकडं, मस्त असं बाहेरचं वातावरण. इथे मी लावले आहेत झाडं, झाडं नाही ॲक्च्युली मी बिया घातल्या होत्या. आणि जसे तरी कोथिंबीर आले ना, तर ते काय झालं, शिव नको खाली टाकशील, कोथिंबीर आहे. तर ते आपण जे कोथिंबीर आणतो तेच मी साफ करून असे लावलं होतं, तिकडल्या कुंडीत लावल्या त्या. असे लावल्या ना की साधारण आपल्याला थोडे दिवस तरी कोथिंबीर आणावं लागत नाही, जेव्हा लागते तेव्हा आपण अशी कोथिंबीर नेऊ शकतो. मग ती थोड्या दिवसांनी खराब होऊन जाते. आणि ते झाले टोमॅटोचं झाड आणि हे कसले तरी बिया घातले होते मी, तर ते आलेले आहेत. इथं कोरफड आहे इकडे असे, आणि खूप लावली होती मी. आता इथे कांदा पण आलेले मस्त, म्हणजे कोथिंबीरी खराब झाली. एक काठी ठेव. आणि कोथिंबीर आहे बघा, असे लावले होत्या तर त्या आल्या होत्या. तर इकडे पण इथे दोन ही मिरचीची रोपं येते आणि बाकीची कोथिंबीरी होती तर ते खराब झालेले. आणि ही माती आहे ना जी मी वरून टाकते तर त्याला खूप मस्त असे झाडं होतात. आणि इथे पण कोरफड आहे आणि याच्यामध्ये मी आलूचे कांदे लावले होते, पण ते आलूचे कांदे एवढे छान आले. ते पूर्ण कांदे आहेत ना, आलूचे कांदे लावले त्या कुंडीमध्ये, पूर्ण ते कांदे आहेत ना उंदराने खाऊन टाकले.
आणि तिथपासून असं लावूसं काय वाटत नव्हतं. इकडच्या कुंडीमध्ये पण खूप सारी फुलांची वगैरे झाडं, मग तिथपासून मी कुंड्या पण आणायच्या बंद केल्या. तुळस लावली तर तुळस पण त्यांनी खाऊन खाऊन पूर्ण टाकली, पानच खायची, कुठं तोडूनच टाकायची, ते करायला लागले. म्हटलं थांबा थोडे दिवस, ही झाडं छान वर आलीत ना मग तिथे आणून लावू. कारण ते दोनदा लावली तर दोनदा त्यांनी तेच केलं तसंच, म्हणून त्यामुळं थांबले. आता ही झाडं जरा वरती आली ना लावते. खूप म्हणजे खूप त्रास देतात आणि ते दुकान आहे खाली, त्यामुळे येतात सगळी उंदरं वरती. आणि ही जी माती आहे मी आत्ता यांना घालून गेले थोड्या वेळापूर्वी, मस्त अशी ही बघा अशी. तर ही मागवली होती मी मिशोवरून, तर खूप मस्त अशी माती आली होती. हे बघा, 10 किलोची पिशवी होती. तर ती घातली ना एवढे मस्त झाडं येतात. तर टोमॅटोच्या झाडाला असं जीव पण नव्हतं, एवढे छोटं छोटं होतं. हे बघा, हे पण खालून आले. तर ते एवढं मस्त आलं फुलून असं वरती माती घातल्यानंतर. आणि हे आत्ता मी घातलेले, कारण जेवढी माती घालेल ना तेवढं ते झाड मस्त येतं. तर या पद्धतीने मी हे करते. आणि याच्या आधी पण भरपूर अशी फुलांची झाडं लावली, यायची पण सगळे खाऊन खाऊन टाकायचे, म्हणून मी घालायचेच बंद केली. आणि हे काय करते, जी आपली फुलं असतात ना तर पूजेला वापरले ते फुलं असं कचऱ्यामध्ये वगैरे किंवा निर्माल्यात गंगेला कुठे टाकणार ना, तर अशी हे करते. काही राहिलेली फुलं असतात ना, तर मी या डब्यामध्ये आहे ना तर सगळे फुलं माती अशी मिक्स करून त्यांचा जे कंपोस्टचं खत बनवतात, तर तो खत बनवायला ठेवलेले आहे मी इथं. तर दर गुरुवारची फुलं किंवा आपण रोजची फुलं पूजेला वापरतो, तर मी त्याच्यामध्ये टाकते राहिलेली फुलं, तर त्याच्यामध्ये आणि वरतून माती टाकते. असं हे इथे बनवलेलं आहे मी. तर काही फुलं वगैरे मी निर्माल्यातली फुलं असतात ती गंगेला वगैरे विसर्जनला देत नाही, तर अशी मी इथं ठेवून देते.